राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. पूरग्रस्त शेतकऱ्यांना एकोणीस हजार कोटींची मदत, दोन कोटी सव्वीस लाख शेतकऱ्यांना लाभ. खरीप हंगामात अतिवृष्टी आणि पुरामुळे झाले होते नुकसान. शेतकऱ्यांना आंदोलन करण्यास भाग पाडू नका, उच्च न्यायालयाने तीव्र शब्दात केली नाराजी व्यक्त. कापूस खरेदी केंद्राच्या अस्पष्ट भूमिकेवरून सीसीआयवर नाराजी. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्हाईट फ्लॉवर सोयाबीनला सात हजार नऊशे रुपयांचा दर. सर्वसाधारण सोयाबीनचे दर मात्र स्थिर, शेतकऱ्यांची होते निराशा. बुलढाणा जिल्ह्यातील आडगाव राजा येथील डबल हिंदकेसरी रुद्राने जिंकली सांगलीतील प्रतिष्ठेची बैलगाडा शर्यत, दुचाकीसह पंधरा लाखांच्या कारचा ठरला मानकरी. श्रीनाथ केसरी सांगली स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्याचा दबदबा. शासकीय खरेदी केंद्रात सोयाबीनसाठी लागतोय अंगठा, चकरा मारून दुखताहेत टाचा. नाफेडच्या खरेदी केंद्रांमध्ये नोंदणीला प्रारंभ, बायोमेट्रिक पडताळणी बंधनकारक केल्याने शेतकऱ्यांच्या अडचणींमध्ये भर. घाटनांद्रा परिसरात कपाशी वेचणीचा दर महागला, कापसाचे दर घसरले, शेतकऱ्यांचे गणित जुळेना. कपाशी वेचणीला मिळतोय बारा रुपये किलो दर. जालना जिल्ह्यात केवळ बारा टक्के क्षेत्रावर रब्बीची पेरणी, परतीच्या पावसाचा परिणाम, शेतकऱ्यांना शेतात वापसा होण्याची प्रतीक्षा. सोयाबीन खरेदीसाठी शेतकरी उत्पादक कंपन्यांची नोंदणी रखडली, शेतकऱ्यांच्या चिंतेत पडली भर. अनुभवी कंपन्यांना संधी न मिळाल्याने नाराजी. ऊसतोड मजुरांचे स्थलांतर, वाड्या वस्त्या पडल्या ओस, थंडीत बिऱ्हाड निघाले, शेती कामासाठी मजूर मिळेनात. संत्रा उत्पादक अद्यापही विमा परताव्याच्या प्रतीक्षेत, टोल फ्री नंबरवर मिळत नाही पुरेशी माहिती, संबंधित कंपनी जाणीवपूर्वक विलंब करीत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. पशुपालकांना कृषीच्या दराने मिळणार वीज, वीज बिलात होणार बचत, पशुपालकांना दिलासा, शेतीपूरक व्यवसायाला मिळणार चालना. आक्सापूर परिसरातील धानावर मावा करपाचा प्रादुर्भाव, अवकाळी वादळी पावसामुळे धान खाली पडल्याने प्रचंड नुकसान, शेतकरी हतबल, उत्पादनात होणार मोठी घट. गुजरखेडी शिवारात पाच एकरातील ऊसाचे पीक जळाले, उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीमुळे लागली आग, पीडित शेतकऱ्याचे जवळपास साडेपाच लाखांचे नुकसान.
चालक धुंदीत असल्यास एस टी बसचे इंजिन सुरूच नाही होणार. नव्या बसेसमध्ये चालकाजवळ ब्रेथ ॲनालायझर यंत्र बसवण्यात येणार. लालपरीचा प्रवास होणार सुरक्षित, प्रवाशांची धाकधूक मिटणार. आर्थिक चणचण असली तरी सिंचन होणार. प्रति थेंब अधिक पीक योजना ठिबक आणि तुषार सिंचन प्रणाली बसवण्यासाठी देणार प्रोत्साहन. एस सी एस टी प्रवर्गातील शेतकऱ्यांना सूक्ष्म सिंचन संचाच्या खर्चावर नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान मिळणार. इतर प्रवर्गासाठी हे अनुदान पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत असते. पिके कोळपणीला आली तरीही पेरणीच्या अनुदानाचा पत्ता नाही. मंगळवेढ्यातील एकोणसाठ हजार शेतकरी हेक्टरी दहा हजार रुपये मदतीच्या प्रतीक्षेत. केंद्राची पंधरा लाख टन साखर निर्यातीस परवानगी, केंद्रीय अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. मोलॅसिसवरील पन्नास टक्के निर्यात शुल्कही उठवणार. देशात हळदीचे उत्पादन वाढण्याचा अंदाज. पावसामुळे दहा टक्के नुकसान. दोन महिन्यांत विक्रीस येणार नवीन हळद. सततच्या पावसाने मेंढ्यांवर संसर्गाचे संकट. पुरंदर तालुक्यात शंभर मेंढ्यांचा मृत्यू. मेंढपाळांवर कोसळले आर्थिक संकट. हिंगणघाट बाजार समितीत पाचशे तेवीस ट्रॅक्टर कापसाची आवक. हमीभावाने कापूस खरेदीस झाला प्रारंभ. खुल्या बाजारात कापसाला सरसकट सात हजार रुपयांचा दर मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी लिलाव प्रक्रिया बंद पाडली होती. रब्बी पीक विम्यासाठी पंधरा डिसेंबरची मुदत. पुणे, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनीची नियुक्ती. ज्वारीसाठी तीस नोव्हेंबर, गहू, हरभरा व कांदा पिकासाठी पंधरा डिसेंबर आणि उन्हाळी भुईमुगासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत सहभागी होता येणार. मराठवाड्यात एक दोन वेचणीतच कपाशीचा धुराळा. पावसामुळे उत्पादकता आणि गुणवत्तेवर परिणाम. काही ठिकाणी अपवादाने होतेय तिसरी वेचणी. जालन्यात सोयाबीनला तीन हजार ते सहा हजार पाचशे अकरा रुपयांचा दर. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहा दिवसांत सोयाबीनची सुमारे पंचावन्न हजार नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक झाली. कांद्याच्या थकीत रकमेसाठी शेतकरी आक्रमक. नाशिकमध्ये नाफेड कार्यालयात मांडला ठिय्या. दहा दिवसांचा अल्टिमेटम, अन्यथा मुलाबाळांसोबत आंदोलन करण्याचा दिला इशारा. विखे पाटलांची गाडी फोडणाऱ्यास एक लाखांचे बक्षीस देणार अशी घोषणा प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केली. शेतकरी कर्जाच्या मुद्द्यावर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या वक्तव्यावरून संताप व्यक्त. शेतकरी सोसायटी काढतात, कर्ज घेतात आणि मग कर्जबाजारी होऊन पुन्हा कर्जमाफी मागतात, अशा प्रकारचे वक्तव्य विखे पाटील यांनी केले होते. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी बातमी सुपरफास्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.